नमस्कार, मी रोहित आठवले. माझ्या हातात ही एक 500 रुपयाची भारतीय चलनातली नोट आहे. आज आपण सर्वच जण ही नोट वापरतो, व्यवहारामध्ये याचा वापर सहज केला जातो. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांनी देहूरोड परिसरातील म्हणजे किवळे चौकामध्ये एका टोळक्याला पकडलं आणि त्या टोळक्याने थेट घरामध्येच अशा नोटा छापण्याचा उद्योग चालू केला होता. हेच ते मशीन आहे. ह्याच मशीनमधनं ह्या टोळक्याने लाखो रुपयांच्या नोटा छापल्याचं आतापर्यंत समोर आलेलं आहे. गेल्या 1.5 महिन्यातील ही दुसरी महत्वाची घटना आहे. या पहिले हिंजवडी IT पार्कमध्ये मान रस्त्यावरती तिघांना पकडलं होतं आणि त्यांच्याकडनं अशाच प्रकारच्या बनावट नोटा मिळाल्या होत्या, परंतु त्या कुठं छापल्या गेल्या याची कल्पना नव्हती. पण आता देहूरोड पोलिसांनी जे टोळकं पकडलेलं आहे त्यांनी थेट हे जे एक ऑफसेट मशीन आहे हे ऑफसेट मशीन पुण्यातील आप्पा चौकातनं विकत आणलं. त्याच्यानंतर हुबेहूब नोटा छापण्यासाठीची जी काही गरजेच्या बाबी आहेत त्या त्यांनी केल्याच्या दिसत आहेत. सगळ्यातली एक याच्यातली धक्कादायक बाब अशी आहे की चायना जो आपल्याकडे भारतीय संरक्षण दल असेल, भारतीय तपास यंत्रणा असतील, यांचं कायमच जास्त विशेष लक्ष असलेला जो चायना परिसर आहे किंवा चायना, तर त्या चायना या देशातून अलिबाबा या ई कॉमर्स वेबसाईटवरून त्यांनी या नोटा छापण्यासाठीचा जो कागद लागतो तो कागद त्यांनी इम्पोर्ट केल्याचं देखील आता तपासात पुढे आलेलं आहे. आतापर्यंतच्या एकंदरीत तपासातून या मुलांनी ज्या काही नोटा छापल्या होत्या त्या 60-40 या पद्धतीवरती ते मार्केटमध्ये आणत होते, आणण्याचा प्रयत्न करत होते. त्यातील 40,000 रुपये दिले तर तुम्हाला 1 लाख रुपयाच्या 500 रुपयाच्या बनावट नोटा या टोळक्यांनी देऊन त्या पूर्ण भारतीय चलनाला कुठेतरी खिळखिळ करण्याचा उद्योग करण्याचा प्रयत्न ही मुलं करत होती. मात्र त्यापूर्वीच देहूरोड पोलिसांच्या तपास पथकाला आणि एकंदरीतच या पूर्ण पोलीस अधिकाऱ्यांना ह्याची माहिती मिळाली. एक कुणकुण समजली की किवळे परिसरातील एका चौकामध्ये काही मुलं बनावट नोटा घेऊन येत आहेत आणि या नोटा ते आता कोणाला तरी भारतीय चलनामध्ये आणण्यासाठी देणार आहेत. हे समजल्यानंतर त्यांना पकडलं. त्यांना पकडल्यानंतर पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपायुक्त बापू बांगर आणि पटांगरे देहूरोडचे सिनियर PI या सगळ्यांनी याची गंभीर दखल घेऊन त्या नोटा कुठे छापल्या किंवा नोटा आणल्या कुठे, कारण 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांदा असा प्रकार उघडकीस होता. कारण हिंजवडीमध्ये देखील 1.25 लाखाच्या बनावट नोटा मिळाल्या होत्या 500 रुपये किमतीच्याच, आणि पुन्हा लाखो रुपयांच्या नोटा जर तेथपासून फार जवळच्या अंतरावरती मिळत आहे, त्यामुळे दोन्ही घटनांचा एकमेकांशी काही संबंध आहे का हे जेव्हा तपासत असताना ह्याचा एकमेकांशी संबंध आतापर्यंत तरी समोर आलेला नाही. परंतु या नोटा छापल्या कुठे, तर त्यांनी सांगितलं की दिघी परिसरामध्ये दिघी मॅगझिन चौक आहे त्या ठिकाणी आम्ही एक दुकान भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही या नोटा छापत आहोत. त्यावेळेस त्या ठिकाणी जेव्हा पोलिसांनी छापा मारला तेव्हा तिथे या सूरज नावाचा या प्रकरणातला जो मास्टर माइंड आहे, जो अवघा 10वी पास आहे, त्याचे इतर साथीदार तिथे याच मशीनमध्ये त्या नोटा छापत असताना रंगेहात पोलिसांना आढळले. त्यामुळे पोलिसांनी या सगळ्यांना पकडून हे मशीन देखील उचलून देहूरोड पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये आणून ठेवलेलं आहे.
आतापर्यंत निगडी परिसरामध्ये दोन सख्या बहिणींना यापूर्वी बनावट नोटा घरामध्ये छापताना पकडलं गेल्या. त्यानंतर खडकीमध्ये पण काही लोक पकडली गेली, त्याच्यानंतर पिंपरीमध्ये काही लोक पकडली गेली होती. मिलिटरी इंटेलिजन्स जे आहे त्यांनी शहर पोलिसांच्या मदतीने आतापर्यंतच्या कारवाया केल्या होत्या. मात्र यावेळेस परत पूर्वीपर्यंत की नोटा कुठे छापतात हा तपास फार पुढेपर्यंत येत नव्हता. मात्र देवरोड पोलिसांनी आता जे काही पकडलं तर त्यात थेट मशीनच पोलिसांनी जप्त केलेलं आहे आणि यातील अजून अनेक बाबी धक्कादायक पुढे येण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्वाचं एक याच्यातलं लक्षात घेणं गरजेचं आहे की चायना या देशामध्ये जेव्हा यांनी व्हॉट्सअप म्हणा किंवा इतर पद्धतींनी जेव्हा त्यांच्याशी संपर्क साधला, संपर्क साधल्यानंतर त्यामध्ये त्यांनी आम्हाला 500 रुपयाच्या भारतीय नोटा छापायच्या आहेत, त्यामुळे आम्हाला त्या नोटेवरती म्हणजे या ज्या खऱ्या नोटेवरती इथे जे महात्मा गांधी आहेत किंवा ही जी एक इथली जी पट्टी आहे की त्याच्यातल्या ज्या काही ठराविक बाबी आहेत की ज्याच्यामुळे नोट चलनी खरी आहे का खोटी जे ओळखलं जातं, त्या लोकांशी संपर्क करून त्यातले किती गोष्टी तुम्ही आम्हाला देऊ शकता ते सगळं करून 2-3 वेळा त्याचे काही सॅम्पल्स मागवले आणि त्याच्यानंतरची नोट त्यांनी छापायचा प्रकार सुरू केला होता. 14 प्रकारे ही नोट छापली जात होती. हे जे ऑफसेट मशीन आहे त्या मशीनमध्ये जी काही एक प्रिंटिंग टेक्नॉलॉजी असते, छपाईचं एक काही तंत्रज्ञान आहे, त्या तंत्रज्ञानाला जर साजेशा काही गोष्टी जर आपण बघितल्या, आपण बघू शकतो की हा जो सिलेंडर आहे ह्याच्यावरती ही जी प्लेट आहे प्रिंटिंगची, म्हणजे आपल्या ज्या भारतीय चलनी नोटा आहेत ज्या नाशिकला प्रिंट होतात त्यावेळेस जे मशिनरी त्या ज्या आहेत त्याच्यापेक्षा खूपच चांगल्या प्रतीच्या आणि फार वेगळ्या पद्धतीने केलं जातं. पण त्याला कुठेतरी जोडण्याचा प्रयत्न ह्यातले या प्लेट सिलेंडर आहे, ह्याला ब्लँकेट सिलेंडर म्हणतात. या ब्लँकेट सिलेंडरवरती आपण ते बघू शकतो प्रिंट इम्प्रेशन होतं, इथून कागद पुढे जाऊन ह्या शाईमधनं हे प्रिंटिंग केलं जातं. हा जो प्रकार जर बघितला तर ह्याच्यामध्ये प्रिंटिंग टेक्नॉलॉजी झालेला तर कुठला आरोपी नाहीये. मात्र एक 10वी पास झालेला सूरज नावाचा मुलगा आहे की ज्यांनी काहीतरी व्यवसाय सुरू करायचा म्हणून हा प्रकार करायला गेला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे लोक पकडले गेले आहेत.